हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी नुकताच आज एक मे रोजी हिंगोली दौरा केला. एक मे रोजी झेंडावंदन करत पालकमंत्री नरहरी झिरवाळ पालकमंत्री झाल्यापासून दुसऱ्यांदा हिंगोलीत दाखल झाले. वसमत तालुक्यातल्या गुंज येथील त्या घडलेल्या दुर्घटनेनंतर त्या मैताच्या कुटुंबियांना अनेक नेत्यांनी भेटी दिल्या, अनेक सामाजिक संस्था पुढे आल्या, अनेकांचे मदतीचे हात सरसावले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीही भेट दिली. शासनाकडून घोषणा झालेल्याप्रमाणे धनादेश देखील दिले. मात्र पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांना अजूनही वेळच मिळालेला नाही. या अगोदर दादांचा हिंगोली दौरा असताना दादांनी वसमत येथे झिरवाळ यांच्याबद्दल माहिती दिली होती, पण झिरवाळ यांनी इतर जिल्ह्यातून प्रसार माध्यमांशी संवाद देखील साधला होता. पालकमंत्र्यांच्या या आजच्या दौऱ्यानं अचानक भेट दिली. पहिल्यांदा पालकमंत्री जेव्हा हिंगोली जिल्ह्यात आले तेव्हा त्यांनी हा गरीब जिल्हा दिला असं म्हणत नाराजी व्यक्त केली होती. तेव्हापासून झिरवाळ हिंगोली जिल्ह्यात चर्चेत आहेत. पालकमंत्री झिरवाळ यांनी हिंगोली विधानसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयांचा निधी दिल्याची चर्चा आहे. त्याच विधानसभा मतदारसंघात मागील पंधरा वर्षापासून भाजपचे आमदार तानाजीराव मुटकुळे हे प्रतिनिधित्व करतात. मात्र याच पालकमंत्र्यांच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांच्या शिफारशीमुळे हिंगोली विधानसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयांचा निधी दिल्यानं महायुतीमध्ये धुसफूस सुरू झाली. विद्यमान आमदार भारतीय जनता पार्टीचे असताना भविष्यात राष्ट्रवादी पक्षाला ही जागा लढवायची काय, त्यामुळेच हा खटाटोप केला जातो का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. पहिलेच ना उद्योग जिल्हा म्हणून असं हिंगोली जिल्ह्याची ओळख आहे. त्यातच सर्वात छोटा जिल्हा म्हणून सर्व परिचित आहे. या अगोदरच्या पालकमंत्र्यांनी देखील असेच झेंडा मंत्री म्हणून दौरे केल्याचं बोललं जातं. आता पुन्हा तेच हिंगोलीकरांच्या नशिबी आलंय. झेंडा मंत्रीच म्हणून विद्यमान पालकमंत्र्यांची ओळख आता होऊ लागली की काय, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून प्रश्न विचारला जातोय. सुरुवातीला राष्ट्रवादी पक्षाचे वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांच्या मतदारसंघात पालकमंत्र्यांनी आपले पाय ठेवले तेव्हा हिंगोली जिल्ह्याबद्दल नाराजी व्यक्त केली होती. गरीब म्हणून हिंगोली जिल्हा असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. या वक्तव्यामुळे वसमत विधानसभा मतदारसंघात नाराजीचा सूर उमटू लागला होता. त्यानंतर हिंगोली विधानसभा मतदारसंघात मागील पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे आमदार तानाजीराव मुटकुळे प्रतिनिधित्व करत असताना राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या शिफारशीवरून कोट्यवधी रुपयांचा निधी याच पालकमंत्र्यांनी दिल्याच्या चर्चा सुरू झाल्या. यावर विद्यमान आमदारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी पत्रव्यवहार देखील केला. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात तर पालकमंत्री साहेब आले की नाही देवच जाणे. हिंगोली जिल्ह्याला महायुतीमधील तीन पक्षातील तीन आमदारांना जनतेने संधी दिली, मग पालकमंत्र्यांकडून असा मतदारसंघात अन्याय का, असा सवाल आता उपस्थित होतोय. जिथं भाजपचा आमदार तिथं निधी राष्ट्रवादीच्या आमदाराच्या मतदारसंघात नाराजीचं वक्तव्य, शिवसेनेच्या आमदाराच्या मतदारसंघात अजून पायीच ठेवला नसल्याच्या चर्चा. मग एवढ्या भीषण पाणी टंचाईच्या तथा उन्हाच्या पारा वाढत असताना जलजीवन मिशन योजनेतून गावोगावी कोट्यवधी रुपयांची कामं होऊन देखील गावाला पाणी मिळत नसल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त असताना देखील आढावा बैठकीचं काय, असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. या अगोदरच्या काही पालकमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक हिंगोलीतून चक्कर मारायचे, बाकी सगळं काही व्हायचं त्यावर आम्ही अजिबात बोलणार नाही, असं काही असेल तर पालकमंत्र्यांच्या मोरक्या हिंगोलीतील कोण हे अजून मात्र कळायला मार्ग नाही.
हिंगोलीतले अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या विविध समस्या, ज्या बँकेत शेतकऱ्यांचे विविध योजनेचे पैसे येतात त्या बँकेत कर्मचाऱ्यांकडून खातेदारांना तथा शेतकऱ्यांना होणारी मारहाण, ज्या गावात सात जणांचा मृत्यू होतो तिथे देखील पंतप्रधान तथा मुख्यमंत्र्यांनी मदत देण्याचं आश्वासन देऊन सुद्धा वेळ का लागतो, असे विविध प्रश्न निर्माण होत असतात. सरकारमधल्या आमदारांविषयी पत्रकारांनी लिखाण केल्यानंतर आमदाराचे कार्यकर्ते पत्रकारांना धमकी देऊ लागतात. अशा जिल्ह्यात पालकमंत्री झिरवळ साहेब तुम्ही कधी हिंगोलीची हिरवळ करणार आहात असा प्रश्न उपस्थित केला जातोय. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.